नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सांगोलच्या बाजारामध्ये. आज आपण बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला आलेलो आहे. किती सांगता हिचा?
तिथे सांगायला पंच्याण्णव हजार रुपये सांगतोय.
पंच्याण्णव.
हा, व्यवहार चालू आहे, नव्वदला मागते ती.
आता व्यवहार चालू आहे का? बर,
बोलाय.
दाताला कसा आहे?
दाताला चार दात आहे,
दाखवा एकदा. दाताला चौसा आहे मित्रांनो.
चार दात आहे.
ओके, चार दात. ती पलीकडली कशी दिली आहे?
पडेल दिली तर ती काय ती एक लाखाला दिली, त्याच्या पडेल पंच्याण्णवला दिले.
आणि त्याच्या पलीकडली? बर, ही लाखाला आणि ही पंच्याण्णवला.
हा आहे. सहा दात आहे, ही चार दात, दोन दात आहे, ही सहा दात आहे, ही चार दात, दोन दात आहे,
ही कसं आहे? बर, आणि ती? बर, हिच दाखवा हिच.
हे सहा दात आहे.
वा, आणि ती दुसरा आहे काय?
हा दुसरा आहे.
बर बर. तर बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला एकदम चांगल्या प्रकारच्या गायी मिळतात मित्रांनो. आज रोख व्यवहार. हो, कितीला दिली? पंच्याऐंशीला. सांगितली होती किती? पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
पंच्याऐंशीला दिली. ती कसं आहे? अं, किती पिळल?
चार दात आहे. नऊ दहा नऊ दहा नऊ नऊ.
नऊदा नऊदा पिळल. आता प- यात किती आहे पोटात?
पहिलं आहे, पहिलं.
पहिला रोय आहे.
हा पहिला.
वा, नऊदा नऊदा लिटर पिळल. पंच्याऐंशी हजार रुपयाला आता रोख व्यवहार झाला मित्रांनो. नऊदा नऊदा लिटर दूध पिळल. पहिला रोय. चारी सड एकदम काळे आहेत, व्यवस्थित आहेत.
काळे करकन सड आहे ती, सड पारून त्याला चार चार येतं पिळली तर पैसे होणार आहे ते.
त्याचबरोबर त्याचबरोबर पाठीमागचा चौक एकदम व्यवस्थित आहे. आणि बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला सडाच्या आणि भांड्याच्या बोलीत राहून व्यवहार केला जातो. कसल्याही प्रकारची अडचण आल्यास गाय तुम्ही माघारी आणून सोडा, रोख पैसे माघारी मिळतील. सडाच्या आणि भांड्या बोलीत ना,
भांड्याच्या बोली सड भांड
सड भांड्याच्या बोलीत राहून.
वस्तू बी त्या चार चार येतं पिळली तर पैसे होणार आहे ते.
बर,
आणलं म्हणून बी दावा न्यायचं नाही त्याला. ते काय चार दिले ते.
चार दिले त्या त्यांनी काही, आणखी दोन दिले त्या, दोन नेले त्या, आणि तिसरी पण दिलेली आहे.
हा हा दोन नेले ते, पाचवी दोनच राहिल्या.
दोनच राहिले त्या. ही कशी आहे?
हे चार दात आहे, गेले पहिला रोग चार दात आहे.
पहिला रोज चार जाते. ही जी रक्कम काय सांगताय?
त्याची रक्कम सांगतो एक पाच.
एक लाख पाच हजार.
हा द्यायचे आलं की हिशोबात तर द्यायचे पंच्याऐंशी नव्वद पर्यंत.
कितीपर्यंत द्यायचे? बर, आणि ती पलीकडल्या
पलीकडलं कडदात करते
कितीपर्यंत द्यायची ती?
हे आलं तर नव्वदला द्यायचे, नव्वद पंच्याण्णव.
पंच्याऐंशी नव्वद, पंच्याऐंशी नव्वदला लाखाच्या आत यांच्याकडे गाया मिळतात चांगल्या प्रतीच्या. ही किती आहे पोटात याचं?
दुसरा आहे.
दुसरा आहे.
हा
गाईचा पॅच बघा मित्रांनो. त्याचबरोबर बाकीच्या सर्व गोष्टी एकदम व्यवस्थित आहेत. आणि त्या गाईच्या आपण सर्व गोष्टी पाहूयात. कास एकदम मस्त आहे बघा. पहिला रुपाडी आहे सगळ्यात महत्वाचं.
पंच्याऐंशी हजार रुपयाला रोख आता व्यवहार झालाय पहिल्यावर पाडी. आणि ही पंच्याण्णवला दिली. ही लाखाला दिली ना, लाखाला, ही लाखाला दिली, ही लाखाला दिली आणि ही पंच्याण्णवला दिली. ह्या गाईचा पण पॅच बघा मित्रांनो.
वासराला काय वासर नाद करायचे दोन्ही बी दोन दोन चार दोन सहा दाता या.
तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. आणि बाळासाहेब बापूराव शिंदे यांची दावण सांगोल्यामध्ये प्रत्येक रविवारी असते. आपला मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास अठरा अठरा.
शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास अठरा अठरा असा यांचा मोबाईल नंबर आहे. नमस्कार. बाळासाहेब बापूराव शिंदे यांची दावण सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, त्याचबरोबर व्यापाऱ्यांसाठी आणि मोठ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा एकदम चांगली आहे, कारण लाख रुपयाच्या आत यांच्या दावणीला गाया येतात आणि सडाची आणि भांड्याची गॅरंटी, त्याचबरोबर दुधालाही व्यवस्थित आणि चांगल्या प्रतीच्या गायी मिळ- यांच्याकडे मिळतात. कसल्याही प्रकारची फसवणूक होत नाही. आजपर्यंत मी आता दोन ते तीन वर्ष झालं बाजारामध्ये आहे, पण यांच्याकडे कोणत्याही गायीची आतापर्यंत वरड आली नाही की बाबा तुम्ही आम्ही तुम्ही आम्हाला फसवलंय किंवा आमची फसवणूक केली आहे, अशी कोणतीही वरड यांच्याकडं बाजारामध्ये आजपर्यंत आलेली नाही. तर आपल्याला गाय घ्यायची असतील तर बाळासाहेब बापूराव शिंदे यांना एकदा कॉल करा आणि तुम्ही एकदा पाहून जाऊ शकता यांच्या गायी. यांची दावण अकलूजला पण असते. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.